सोलापुरात मराठा आंदोलनासाठी पंचवीस हजार गाड्या होणार रवाना जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मराठा बांधवांना या आंदोलनासाठी मुंबईला येण्याचं आवाहन केलं मराठा समाजानं सोलापुरातून निर्णय घेतला यात दुचाकी चारचाकी मालवाहतुकीची वाहने ट्रॅक्टर पाण्याचे टँकर घेऊन समाज बांधव मुंबईच्या दिशेने गुरुवारी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अभिवादन करून मुंबईच्या दिशेनं निघणार आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई होते होणाऱ्या संघर्षोद्धा मनोजदादा जारांगे पाटील यांच्या अमरण उपोषणाला समर्थन देण्यासाठी व मराठा समाजाचा आवाज बुलंद करण्यासाठी सोलापूर सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या <से> वतीने <वीषवागे> पंचवीस हजार टू व्हीलर फोर व्हीलर मालवाहतुकीची वाहनं ट्रॅक्टर असतील पाण्याचे टँकर असतील आणि ॲम्ब्युलन्स हा मोठा ताफा घेऊन सकल मराठा समाज सत्तावीस आणि अठ्ठावीस रोजी मुंबईच्या दिशेने जाणार असून संघर्षोद्धा मनोजदादा जारांगे पाटील हे मागील दोन ते अडीच वर्षापासून सरकारला आवाहन करतायत सात ते आठ वेळा उपोषण केलं तरी हे गेंड्याच्या कात्रीचं सरकार आम्हाला न्याय देत नाही आहे संविधानातलं जिथं अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या तरीही आरक्षण द्यायची मराठा समाजाला भूमिका सरकारची दिसत नाही फसवं आरक्षण एस सी बी दहा टक्के सरकार देऊन ज्या प्रकारे मराठा तरुणांच्या भविष्याशी हे सरकार खेळतं आहे त्याचा निषेध आणि आम्ही मागतोय पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसीतून त्या आरक्षणाला सरकार नकार देतं आहे आणि पन्नास टक्केच्या आतून ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज मुंबईतून माघार फिरणार नाही सरकारला अजूनही वेळ गेलेली नाही अजूनही दोन दिवस त्यांच्याकडे आहेत आमच्या सर्व मागण्या मान्य कराव्या अन्यथा होणारे जे काय परिणाम आहेत त्याला सरकारला सामोरं जावं लागलं आणि ते होणाऱ्या परिस्थितीला सरकार जबाबदार असेल ओके